दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यात अनुक्रमे 2 व सर्वच 10 महसुली मंडळात अतिवृष्टी झाली. त्यामुळे अनेक गावातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे तसेच गावांना जोडणाऱ्या रस्त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर, तोगराळी, कुंभारी तसेच अक्कलकोट तालुक्यातील सांगवी, शिरसी, बोरगाव, बादोले, रामपूर, साफळे, किणी या गावांना भेटी देऊन प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी केली. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावेत व त्याबाबतचा अहवाल शासनाला त्वरित सादर करण्याचे निर्देशही त्यावेळी त्यांनी दिले. शेतकरी, नागरिक यांच्याशी संवाद साधून त्यांना धीर दिला. अशा आपत्तीच्या काळात राज्य शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी असल्याची ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. तसेच शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील, असेही त्यांनी सांगितले. प्रारंभी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील पाण्याने वाहून गेलेल्या रस्त्याची पाहणी केली. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने माहिती देऊन दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यात झालेल्या शेती पिकांचे, रस्त्याचे व अन्य बाबींच्या नुकसानीची माहिती दिली. आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, प्रांताधिकारी सुमित शिंदे, तहसीलदार किरण जमदाडे, संबंधित गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी व मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.